फेब्रुवारीचा महिना म्हटल्यावर चर्चा होते ती व्हॅलेंटाईनची. 2 दशकं मागे गेलं तर इतकी लोकप्रियता या दिवसाला असायची का? पत्र लिहिणं, रोज तिच्या घरासमोर जाणं, ती एकदा तरी आपल्याला नोटीस करेल या आशेवर तिच्या पाठीमागून फिरणं, गेला बाजार एक आय कॉन्टॅक्ट पण पुरेसा असायचा. पण प्रेम व्यक्त करण्यासाठी किंवा प्रेम दाखवण्यासाठी साधारणपणे या पद्धती वापरल्या जायच्या. अजून जर तुम्हाला माहिती असेल तर ते आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. पण तेव्हा साधनं कमी होती. काळ बदलत गेला, जग जवळ आलं, सोशल मीडिया ते AI असा परीघ झाला. लॉंग टर्म रिलेशनशिपपासून ते शॉर्ट टर्म कमिटमेंटपर्यंत गोष्टी पोचल्या. अहो, प्रेमात एकमेकांना साजरा करण्यापासून ते आता प्रेमाचे इव्हेंट करण्यापर्यंत आपण पोहोचलोय. प्रत्येक गोष्टीचा इव्हेंट करण्याची मानसिकता आणि त्यामध्ये वेगवेगळ्या प्रोडक्ट्सनी साधलेला फायदा, याच विषयावर आपण आज बोलणार. नमस्कार, मी साहिल आणि तुम्ही पाहताय Acharya Media. व्हॅलेंटाईनचा दिवस म्हणजे प्रेमाला नव्याने व्यक्त करण्याचं निमित्त. पण तुम्ही कधी विचार केलाय का की आता प्रेमाला मिळणारा ग्लॅमर यामध्ये मार्केटिंग आणि विविध प्रोडक्ट्सचा किती मोठा वाटा आहे? 1990 नंतर लिबरलायझेशन झालं, ग्लोबल ब्रँड्स भारतात आले, केबल TV आला, पॉप कल्चर वाढत गेलं. तेव्हा आर्चीस आणि हॉलमार्क सारख्या ब्रँड्सनी व्हॅलेंटाईन कार्ड्स वाटप करायला सुरुवात केली. यानंतर गिफ्ट इंडस्ट्रीने गती घेतली. Teddy bears, chocolates, perfumes, jewellery, candle light dinners, couple package. प्रेम हळूहळू अनुभवांपेक्षा प्रॉडक्टशी जोडायला लागला. मॉल संस्कृती वाढली, ई कॉमर्स प्लॅटफॉर्म आले, व्हॅलेंटाईन वीकची संकल्पना रुजत गेली. म्हणजे rose day, propose day, chocolates day, एका दिवसाचं निमित्त आता पूर्ण आठवड्याभराचं सेलिब्रेशनचं कारण बनलं. सोशल मीडियाने यात अजून भर घातली. अहो, म्हणजे Instagram post जर तुम्ही बघत असाल तर त्या माध्यमातून reels, couple photoshoot, #couplegoals, प्रेम आता खाजगी न राहता सार्वजनिक प्रदर्शनाचं माध्यम बनलं गेलं. तुम्ही काय गिफ्ट दिलं यापेक्षा तुम्ही सोशल मीडियावर काय दाखवलं याची चर्चा जास्त महत्त्वाची वाटू लागली. सायकोलॉजीमध्ये एक संकल्पना आहे ज्याला इमोशनल ट्रिगर मार्केटिंग असं म्हटलं जातं. जेव्हा एखाद्या भावनेला, म्हणजे जसं की प्रेम, एकटेपणा, FOMO, fear of missing out, यांना ब्रँडशी जोडून दाखवलं जातं, तेव्हा ग्राहक तर्काने नाही तर इमोशनल होऊन निर्णय घेतो. उदाहरण द्यायचं झालं तर ज्वेलरी ब्रँड्सनी डायमंडला फॉरएव्हर लव्हची ओळख दिली. आता डायमंड is forever सारखी कॅम्पेन निघाल्या, त्याचे ॲडव्हर्टायझिंग व्हायला लागलं, एक सांस्कृतिक कल्पना बनल्या. आता यानंतर चॉकलेट ब्रँड्सनी भारतात ॲग्रेसिव्हली एंट्री घेतली. कॅडबरीने तर Valentine special packs, heart shape boxes आणि कुछ मीठा हो जाए या टॅगलाईनवर अख्खी मोहीम गाजवली. नंतर हार्शीसारख्या ब्रँड्सनी व्हॅलेंटाईन कलेक्शन आणलं. ई कॉमर्स आल्यावर तर खेळ पूर्णपणे बदलला. ॲमेझॉन आणि फ्लिपकार्टसारख्या प्लॅटफॉर्म्सनी तर व्हॅलेंटाईनसाठी खास पेज तयार केले. Gifts under ₹99 for him or her, same day delivery. आता प्रेम व्यक्त करण्यासाठी धावपळ होण्याची गरज नाही वाटली. एका क्लिकवर गिफ्ट तुमच्यापर्यंत पोहोचतं. अल्गोरिदम तुमच्या सर्चवरून तुम्हाला रोमॅन्टिक प्रोडक्ट सुचवतो.
म्हणजे बघा, तुमच्या भावनांनाही आता डेटा ड्रिव्हनचं रिकमेंडेशन मिळालंय. जिथे फक्त एकमेकांची भेट होणं हे प्रेम व्यक्त करण्यासाठी पुरेसं असायचं, आता आपण मटेरियलिस्टिक गोष्टींच्या मागे किती लागलोय याचा विचार प्रत्येकाने करायला हवा. दरवर्षी व्हॅलेंटाईन डेला ब्रँड्स आणि त्यांनी केलेली मार्केटिंग याची कल्पकता ही वाढत जाताना दिसते. व्हॅलेंटाईन डेच्या दिवशी असा विचार तुम्ही आधी केलेला का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं हे आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच विविध माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Acharya Mediaला फॉलो करायला विसरू नका.